श्री प्रमोद हिले साहेब, उपविभागीय अधिकारी यांना की आपण आपलं मनोगत या ठिकाणी थोडक्यात व्यक्त करायचं आहे. आदरणीय सत्कार करताना असं वाटतंय की कदाचित साहेब म्हणत असतील की पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. आम्ही आयुष प्रसाद साहेबांनी जे कार्य सुरू केलंय ते आम्ही कंटिन्यू या ठिकाणी पुढे वारसा चालू असं निश्चितपणे घुगे साहेबांनी शब्द पालकमंत्री महोदयांना दिला असेल. हा सत्कार स्वीकारताना तसंच आमदार महोदय यांच्याही हस्ते आदरणीय घुगे साहेब यांचा सत्कार सन्मान या ठिकाणी होताना आपण पाहतोय.
सर, समोर समोर सर, प्लीज.
भरभरून प्रेम केलं, तुम्ही जळगावकरांना प्रेम केलं. आज आपला निरोप समारंभ आयोजित केला होता.
बहुत बहुत धन्यवाद. सर्व जळगावच्या सर्व नागरिकांना विशेष आभार की तुम्ही अ, मागच्या दोन अडीच वर्षामध्ये खूप सहकार्य केलं, खूप मदत केली आणि त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित काम करता आलं. मी सर्व अ, प्रशासकीय अधिकारी अ, चा विशेष आभार व्यक्त करतो की त्यांनी मी दिलेला मार्गदर्शन, माझा पाठपुरावा त्या सगळ्याला सहन करून त्यांनी व्यवस्थितपणे काम केलं आणि या ठिकाणी सेवा देण्याचा प्रयत्न केला. आणि सर्व जळगावकरांना मी यही अ, धन्यवाद करतो आणि माझ्या कामामध्ये अगर काही कमतरता राहून गेली असेल त्याच्यासाठी रजा घेताना आपली माफी मागतो. मी आदरणीय रोहन घुगे साहेबांना खूप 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 शुभेच्छा देतो की त्यांच्या कार्यकाळामध्ये जळगाव जिल्ह्याच्या अ- अजून प्रगती व्हावा, मोठ्या प्रमाणात प्रगती व्हावा. मी जो काही या ठिकाणी म- म्हणजे अ, या ठिकाणी मी करू शकलो त्यांच्यापेक्षा दहा पाऊल ते पुढे जावं. ज्या गोष्टीमध्ये मी कमी राहून गेलो त्याला त्यांनी दुरुस्त करून घ्यावा, याच्यासाठी मी त्या साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हे पूर्ण अ, मला विश्वास आहे, आशा आहे की अ, मी अ, माझ्यापेक्षा हजार पट चांगलं काम ते त्या ठिकाणी कमू, कम- अ, करून देणार आहे. आणि असंच अ, असंच पद्धती असला पाहिजे जेणा जेणेकरून या जिल्ह्याच्या, देशाच्या, राज्याच्या खरं प्रगती होत राहणार आहे. मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऑनर.
एक मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट.
रुक जाना नहीं तू कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के.